येवला येथील खुनाचा 48 तासामध्ये उलगडा, कोपरगाव तालुक्यातील दोघांना अटक. येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सत्तेगाव ते महालखेडा रोड लगत असलेल्या ऊसाचे शेतामध्ये एका युवकाचा मृतदेह 2 दिवसापूर्वी आढळून आला होता. मयत युवक हा दहिवाडी, तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रय शेळके, वय 27 वर्ष याचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. यातील मयतास अज्ञात आरोपीने डोक्यावर व तोंडावर गंभीर जखमा करून जीवे ठार मारले होते, म्हणून येवला तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांना घटनेचा आढावा घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेने पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या पथकाने घटनास्थळी बारकाईने तपास केला असता स्थानिक गुन्हा शाखेने कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील संशयित आरोपी विशाल रतन बागले, वय 19 वर्ष, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व गणेश भगवान सोनवणे, वय 25 वर्ष, राहणार चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्री मयतास एकांतात नेऊन त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून अंगावर दगडाने जबर दुखापत करून जीवे ठार मारल्याची कबुली दिली आहे. सदर खुनाचा गुन्हा पूर्ववैमनस्यातून केला असल्याचे तपासात समोर आले असून संशयित आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी येवला तालुका पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.